नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब
या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे बीड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती गेवराई आवक 98 क्विंटल, कमीत कमी दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4449 रुपये क्विंटल. किल्ले धारूर आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4591 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. माजलगाव आवक 309 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4451 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.